नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता कामतीमधले आमचे पाहुणे असलेले खराडे बंधू यांच्या द्राक्षीच्या प्लॉटमध्ये आलो आहे. खरं तर मला जी गोष्ट या भागामध्ये आढळली ती तुम्हाला दाखवण्याचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. खरं तर द्राक्षाची शेती म्हणलं की असंख्य अडचणी त्यामध्ये आल्या आणि सर्वात महत्त्वाची अडचण शेतकऱ्यासमोर येते ती म्हणजे तण नियंत्रणाची. शेतकऱ्यांना अनेक बाजारामध्ये तण नियंत्रणासाठी औषध आहेत, पण प्रामुख्यानं ते औषध जर आपल्या शेतामध्ये फवारली, द्राक्षीमध्ये फवारली तर प्रामुख्यानं आपल्या द्राक्षीच्या झाडावरती त्याचा परिणाम होतो. तण जळतं, खरं तर तणनाशक आहे म्हणजे तण जळतं, पण त्याचा परिणाम पूर्णपणे द्राक्षीवरती होतो आणि त्याचा परिणाम दुसरा ते आपल्या जमिनीवरती होतो. परंतु मी ज्या आता कामतीमध्ये आलो आमच्या पाहुण्यांच्या शेतामध्ये, तर या भागामध्ये तुम्ही बघू शकता की पूर्ण तणनाशक जळलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडामध्ये कोणताही त्या ठिकाणी परिणाम झाला नाही किंवा झाडं सुकलेली नाही, ते फळावरती माल आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने तणनाशक मारलं या आणि संपूर्ण त्या ठिकाणी त्यांना तणाचा नायनाट झाला आणि झाडं चांगल्या पद्धतीने राहिले, हे महत्त्वाचं आहे. पण नेमकं त्यांनी काय केलं हे खरं तर बघण्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवतोय. खरं तर खराडे साहेब, तुमचं आमच्या या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार
प्रामुख्याने मला एक महत्त्वाचा प्रश्न पडला की काय केलं नेमकं आणि कसं काय जादू झाली?
सर. आतापर्यंत मी खूप कंपनीचे प्रोडक्ट वापरले, पण मला पाहिजे तसा इफेक्ट किंवा परिणाम काहीच मिळत नव्हता.
हां, कधीपासून करताय शेती?
8 ते 10 वर्ष झालं मी द्राक्ष बागेमध्ये आहे.
किती तणाच्या किती अडचणी येतात द्राक्षामध्ये?
अडचणी म्हणजे तण वाढल्यानंतर खुरपण्याचा खर्च खूप मोठा आहे आणि त्यावेळेस खुरपणाला मजूर मिळणं हा एक सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हां.
त्यामुळे मी खूप वैतागलो होतो की तणनाशक मारावं किंवा ह्याच्यावर काहीतरी चांगला उपाय निघावा असं मला वाटत होतं.
हम्म, हम्म.
मग मी
पण खरं तर तणनाशक लोक म्हणतात की तणनाशक मारल्यावर जमीन खराब होते या. बरं, तणनाशक अजून लोक सांगतात, दुकानदार सांगतात की तणनाशक मारताना शेजारी कुठे बागा आहे त्या बघा तुम्ही, बागा नसल्या तर फवारा.
हो हो हां
म्हणजे काय कुठलं फवारलं काय?
सर, आतापर्यंत वापरल्यापैकी हे मी जे का एक 8-10 दिवसापूर्वी सॉल कंपनीचं हार्मेटी नावाचं जे औषध वापरलं, त्या औषधाने इतकं म्हणजे मला चांगला रिझल्ट मिळाला आहे.
हां हां हां.
तण तर पूर्णच मेलं, जळालं आणि त्याचा परिणाम झाडावर कोणताही नाही.
बर.
झाड तर असं फ्रेश आहे, फळावर पण कोणता परिणाम नाही किंवा जमिनीवर पण सुद्धा परिणाम काही नाही त्याचा.
हं. हां हां हां
त्यामुळे एकदम चांगलं आहे हे प्रोडक्ट आणि मला आता एकदम मस्त वाटत आहे की बाबा तणासाठी काहीतरी मिळालेलं आहे, वरदान ठरलेलं आहे.
हां हां. म्हणजे शेतकऱ्यासाठी एक वरदानच झालं हे.
हां,
कशी तुमची ते सॉलची तुमची ओळख कशी झाली? ते तुम्हाला प्रोडक्ट कसं पोचलं ते?
मी खूप वैतागलो होतो सर.
हां.
मी आमच्या गावातल्या दुकानदारांना विचारलं, ह्याच्यापेक्षा चांगलं आहे का बघा प्रोडक्ट तणनाशकासाठी, कारण का त्यात इतर मारण्यात जळायचं पण ते अर्धवट जळायचं, नंतर फुटायचं आणि दुसरं त्याच्यापेक्षा भारी मारावं तर जमिनीवर परिणाम, त्याचा झाडावर परिणाम, त्यामुळं त्याचा खर्च वेगळाच, नंतर ते झाडं तळावर आणण्यासाठी काहीतरी उपाय करावा लागणार मला, वेगळाच स्प्रे करावा लागणार.
हं. हं, हं. हं, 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 हं. परत त्याला वेगळा स्प्रे अजून. हां
त्यामुळं मी असं माझ्या आणि दुकानदार साहेबांची चर्चा चालू होती, त्यावेळेस आपले सॉल कंपनीचे साहेब आले.
हां हां.
मग त्यांनी आमची दोघांची चर्चा अगोदर ऐकली, व ह्यांचं काय चाललं आहे, काय कशाबद्दल चर्चा चालू आहे, की बाबा तणनाशकासाठी ह्याची विल्हेवाट कशी लावायची की कायमची समूळ त्यासाठी आमच्या चर्चेला ऐकलं त्यांनी आणि त्यांनी स्वतःहून आम्हाला विचारलं की बाबा आमचं एक प्रोडक्ट आहे, तुम्ही वापरा, वापरल्यानंतर आम्हाला सांगा की ह्याचा रिझल्ट तुम्हीच सांगा, आम्ही सांगणार नाही किंवा आम्ही विचारणार नाही तुम्हाला आमचा रिझल्ट कसा.
हं, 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 हं. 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 हां, मग तेव्हा विश्वास बसला होता का?
मग विश्वास बसला नाही, पण आत्तापर्यंत वापरलेल्या प्रोडक्टपैकी सगळे वापरतच गेलो, विश्वासच नाही आहे, रिझल्ट तसं मिळाला नाही.
हां, हां. हां, हां, हां. हां. हं, हं.
ठीक आहे म्हणलं, पण मी माझे द्राक्ष आता हार्वेस्टिंग आलेली आहे, एक 15 ते 20 दिवसांनी हार्वेस्टिंग होणार आहे, हा रिस्क आहे साहेब, कसं करू द्या काय.
हं. म्हणजे रिस्कच आहे की मोठी ही. हां. हां.
त्यांनी म्हणले माझ्या विश्वासावर बिनधास्त वापरा तुम्ही म्हणले, हां ह्याला काही झाले तर आम्ही जबाबदार आहे म्हणले साहेब.
हां, हां. हां, हां, हां.
त्यामुळं बघा साहेब म्हणलं, कारण का माझं वर्षभराचं पीक आहे आणि त्याचं काय झालं तर ते तुम्ही पण काय करू शकत नाही, मी पण काय करू शकत नाही, बोलून येत नसते.
बरोबर आहे. हां. <chuckles> बरोबर. परत बोलून येत नसतं गोष्ट. हां.
त्यामुळे त्यांनी म्हणले बिनधास्त माझ्या विश्वासावर वापरा म्हणले आणि वापरला घेतला.
हां, हां.
साहेब स्वतः आले माझ्याबरोबर, 100 लिटर पाण्याचा त्यांनी मला डेमो दिला, त्यांनी स्वतः माझ्यासमोर फवारून घेतलं आणि तुम्ही आजच्यापासून 8-10 दिवसापासून बिनधास्त झोपा म्हणले, काहीसुद्धा नाही.
हं, हं, हं. हां, हां. हं, हं, हं. हां, हां.
पण मला ते रोजचं वाटायचंच, काय परिणाम होतो का बागावर, का पानं सुरकत येतं का, किंवा नर्वस झाड होते का, मालात काय फरक पडते का, पण त्याचा काही परिणाम नाही.
हां, दागदगी आहेच. हां, हां. हां. हं, हं.
आज 9 दिवस 10 दिवस झाले, पण आत्तापर्यंत काहीही झालेलं नाही प्लॉटला, एकदम फ्रेशमध्ये माझी बाग.
हां. हां, हां. बरोबर.
त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी हे सॉल कंपनी ह्याच्यात कडू गवत आहे, लाल गवत आहे, परत हराळी आहे, शिपरूट आहे, दुधानी आहे, खूप प्रकारचे गवत होतं.
खरं तर कोणतं कोणतं तण होतं? कोणत्या कोणत्या प्रकारचं तण होतं आपल्याला? हां. हं. हं, हं. हं, हं. हं. हां.
त्यामुळं मग ते कसं होतं, इतर मारलं का ते अर्धवट जळायचं आणि नंतर ते फुटून यायचं.
हं. हं, हं, हं.
पण आता हे औषध मारल्यापासून मला एकदम चांगला रिझल्ट आहे, पूर्ण मुळापासून जळालेलं आहे ते आणि त्याचा काहीही परिणाम नाही जमिनीवर पण आणि झाडावर पण, काय नाही.
हां, हां, हां. हां. जमिनीवर पण काय परिणाम नाही. हां.
हां हां, विश्वास बसला.
ते विश्वास बसला त्याच्यावरती.
आता इथून पुढं शेतकरी मित्रांनो, मी तर वापरतोच आहे, तुम्ही सुद्धा वापरा.
खरं तर ज्यावेळेस तुम्ही तणनाशक आपल्या शेतामध्ये फवारलं, त्यावेळेस काय त्यांनी सांगितलं कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कधी फवारलं पाहिजे, जमीन ओलं पाहिजे का, कसं होतं विषय?
हां, नाही, जमीन ओली पाहिजे होती आणि ओली फवारणी सकाळी लवकर फवारलं तरी चालतं आहे औषध, असं सांगितले त्यांनी.
हां, हां, हां. हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि उन्हाचं कसं होतं सर, उन्हाचा फवारणाऱ्याला पण त्रास आणि ते बागात पण उगं फिरल्याने आपल्याला पण त्रास, शेतकऱ्याला पण त्रास.
हां, हां. हं, हं.
त्यावेळेस सकाळी लवकर मी एक 9-9:30 वाजता स्प्रे घेतला आणि जमीन ओली असल्यामुळे चांगला त्याचा परिणाम झाले.
हां. खरं तर मी आपण त्याकडून बघत येत असताना पलीकडच्या साईडला काय बारीक गवत जळलंय तिथं, तिकडे काय रिझल्ट आला नाही, काय झालं ते?
हां सर, ते मी ह्या दोन्ही औषधाला फरक बघण्यासाठी अगोदर जे वापरत होतो त्याचा फरक बघण्यासाठी आणि ह्या औषधाचा काय फरक बघण्यासाठी तिकडे पण 1-2 पंप मी मारलेत.
हां, हां. हां. हां, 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 हां.
हां, त्यामुळं त्याच्यात थोडं अजून गवत राहिलेलं आहे, पूर्ण जळलेलं नाही, काय नाही.
गवत राहिलं. हां, हां.
आणि ह्या ज्यात मारले ना आपलं हे सॉल कंपनीचं, ते एकदम मस्तपैकी जळलेलं आहे.
हं. हं, हं. तिथे जे गवत दिसते ते झाडावर काय परिणाम तिकडे झाला आहे त्याचा?
थोडं ते झाडावर तो झाड नरम झालेलं आहे, पानाची काळोखी कमी झालेली आहे, त्यामुळं थोडं त्याला अपटेकच करावं लागणार आहे मला त्या झाडाला.
हां. हां. आता त्यासाठी वेगळा स्प्रे लागणार तिथं.
हां, वेगळा स्प्रे घ्यावा लागणार.
हां.
हां, आणि ह्याला काय स्प्रे घ्यायची गरज नाही असं दिसतं आहे मला.
पण इथं तसं काही विषय नाही आता.
सध्या तरी परिस्थिती सध्या चांगली आहे.
हं.
हां,
कसं आहे, लय खर्चिक आहे काय शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे?
नाही खर्चिक नाही सर, इतर खर्चापेक्षा हे एकदम चांगलं प्रोडक्ट आहे आणि कमी खर्च आहे.
हां, हां. हां, हां.
हां, त्यामुळं शेतकऱ्यांचा खिशाची पण बचत आणि डोक्याला पण त्रास नाही.
बरोबर. हं. हं, हं, हं.
हां,
बरोबर. कसं उत्पन्न काय आता कधी हार्वेस्टिंग टायमिंग आहे, कधी आहे आता ह्याची हार्वेस्टिंग?
अजून एक महिन्याने, म्हणजे आता सध्या 110 दिवस प्लॉटला झाले.
हां, हां.
130, 35 ते 40 दिवसात हा प्लॉट उतरलो. माझा ह्या द्राक्षाचा बेदाणा तयार होत आहे.
बेदानच आहे हे.
हा बेदाणा प्लॉट आहे, त्यामुळं आम्हाला त्या इतर प्लॉटपेक्षा बेदाण्यासाठी म्हणून आम्हाला क्वालिटी काढण्यासाठी चांगलेच औषध मारावं लागणार आहेत.
हां, हां. हां, हां. बरोबर आहे. हां.
त्यामुळं आम्हाला त्या प्रोडक्टचा हेच पाहिजे, इफेक्टच चांगला पाहिजे.
बरोबर. हां, हां.
हां, त्यामुळं फायदा ठरलेला आहे.
ते फायद्याचं ठरलंय तुम्हाला. हां, हां, हां.
आणि आज बघताय तुम्ही की एकदम एक नंबर घडाची साईज झालेली आहे आणि त्या औषधाचा कोणताही परिणाम झालेला नाही.
हं.
ते दिसतंय की घड एक नंबर साईज आहे, गोलाई आहे, पानाची चकाकी आहे,
हं, हं. हां, हां. म्हणजे जसं पाहिजे शेतकऱ्याला जे पाहिजे ते सगळं यातनं मिळतंय त्यांना.
ह्यात मिळते. हां, त्याचा कोणताही परिणाम होत नाही त्या औषधाचा.
हां, हां. बरोबर. खरं तर आमच्या भागातला किंवा संपूर्ण सोलापूरमधला शेतकरी या तणनाशकामुळे हैराण झालाय आणि आता एक तुम्ही आनंदाची त्यांच्यासाठी गोष्ट सांगताय.
हैराण झालेला आहे.
काय करते शेतकऱ्यांना अजून काय माहिती असेल तुम्ही?
सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की तणनाशकासाठी तुम्ही हा प्रोडक्ट वापरा. सॉल कंपनीचा हार्मेट्री नावाचा आहे, खूप चांगला प्रोडक्ट आहे आणि बिनधास्त खर्चापासून तुम्ही वाचताय.
हां. खरं तर द्राक्षीमध्ये म्हणलं की तणाची मोठी समस्या असते. शेतकऱ्यांना तणावरती कोणतं नियंत्रण केलं पाहिजे यामुळे शेतकरी त्रसला जातोय. मार्केटमध्ये अनेक त्या पद्धतीच्या कंपन्या आहेत, अनेक औषध आहेत, अनेक प्रोडक्ट आहेत, पण प्रामुख्यानं त्याचा परिणाम शेतीवर पण होतो आणि त्याचा परिणाम झाडावर पण होतोय. त्यामुळं शेतकरी तणामुळं पूर्णपणे त्रसला आहे आणि त्या संदर्भातच मी आज माहिती मिळवण्यासाठी आमचे भोसले मित्र आहेत, त्यांचे श्रावणी कृषी केंद्र म्हणून एक मोठं दुकान आहे. जवळपास 9-10 वर्ष झालं ती शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम करते. पण नेमकं शेतकऱ्यांना आपल्या फळबागेमधल्या तणाविषयी शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, आतापर्यंत यांचा अनुभव काय सांगतोय, आणि त्या वेळामध्ये त्यांच्याकडून माहिती मिळवून घेऊया. भोसले साहेब, तुमचं आधी आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
प्रामुख्यानं बरेच दिवस झाले तुम्ही शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम करता आपल्या श्रावणी कृषी केंद्राच्या माध्यमातून.
हो. हो.
किती समस्या आहे मोठी या तणाची, या फळबागामध्ये किती मोठी समस्या आहे?
तशी तणांची फळबागेच्या क्षेत्रामध्ये, विशेष करून द्राक्षाच्या क्षेत्रामध्ये, मी द्राक्षाच्या असं का म्हणतोय तर कामतीमध्ये बऱ्यापैकी 70-80% शेतकऱ्यांकडे बागा आहेत.
हां. हं. हां. हां. हं, हं.
बागायत क्षेत्र खूप वाढलेलं आहे.
हं, हं.
लेबरचा प्रॉब्लेम खूप होतो.
हं.
त्या हिशोबाने तणांचा समूळ म्हणजे नायनाट करायचा असेल तर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध आहेत.
हं, हं. बरोबर.
पण ते म्हणावं असं त्यांचं ॲक्ट करतात ते, नाही असं नाही, पण त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी फळावर होतो, झाडावर होतो किंवा काहीतरी त्याचे थोडे लुफोल्स राहतात.
हां, हां. हां. कारण असंही म्हणलं जातं की जमीन नापीक व्हायच्या पाठीमागचं कारण हे तणनाशकच कुठंतरी आहे.
हो, नाशक जर आपण हार्ड कॉन्सन्ट्रेशन असलेले आपण वापरले तर जमीन नापीक होण्याचं प्रमाण पण कालांतरानं 100% वाढणार आहे, त्यात काय अडचण नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण शेतकऱ्यांना माझं एक सांगणं राहील की बाबा अशा प्रकारचे तणनाशक बागेमध्ये वापरावे की जे प्रत्येक क्रॉपच्या स्टेजला वापरता आले पाहिजेत, कारण ठराविक स्टेजला ठराविकच आपण तणनाशक वापरू शकतो.
हम्म. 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 हां, हां. हम्म.
पण स्वॅल या कंपनीने एक हार्मेट्री हे नावाचं तणनाशक आणलेलं आहे, जे की आपण म्हणजे बागेत माल असताना किंवा बागेच्या कुठल्याही स्टेजला आपण ते वापरू शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि आता आपण पाहू शकतो इथं की हा 8वा दिवस आहे तणनाशक फवारून, की बऱ्यापैकी आता 90-95% तण तर पूर्ण जळून गेलेलं आहे आणि त्याचा कसलाही साईड इफेक्ट बागेवर नाही आहे किंवा कुठल्या घडावरती काही दिसत नाही, पानावर कुठले काही स्पॉट दिसत नाहीत.
हम्म. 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 तर आपण ही बाग बघितली, तुमच्या मार्गदर्शनाखाली अजून बागा आहेत, तुम्ही अनेकांना डेमो त्या ठिकाणी देताय, त्यांचा कसा रिझल्ट शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे याबद्दल?
शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद येतोय.
हम्म.
आपण बऱ्याच शेतकऱ्यांना याचे डेमो दिलेले आहेत.
हम्म.
मी माझ्या कृषी सेवा माध्यमातून मी जवळपास 600 ते 700 एकरावरती शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय, त्यांना इनपुट पण सप्लाय करतोय मी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या अशा प्रकारचे जर तणनाशक मार्केटमध्ये आले तर शेतकऱ्यांचा खर्च पण थोडासा कमी होईल आणि शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकार तणांचं कुठलंही टेन्शन राहणार नाही.
हम्म. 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 काय शेतकरी आता दुकानामध्ये शेतकऱ्याला तर कळत नाही की कोणतं तणनाशक मारावं होतं. शेतकरी तुमच्यापाशी सांगतोय माझ्या शेतामध्ये हे उगवलंय ते उगवलंय, तुम्ही पण संभ्रमात असताना की कोणतं नेमकं प्रोडक्ट दिलं पाहिजे, कारण त्यामध्ये शेतीचा पण फायदा झाला पाहिजे, कारण शेतीमध्ये जे जीवाणू ते पण वाचले पाहिजे, ही जमीन आपल्याला पुढच्या पिढीला द्यायची आहे, त्यामुळे जमीन पण चांगली शेती झाली पाहिजे.
बरोबर.
दुकानदार म्हणून एक काय म्हणणं आहे की ते आपलं जे प्रोडक्ट जे नवीन आले त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
मी सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती करेन की स्वॅल कंपनीचं जे हार्मेट्री हे प्रोडक्ट आहे हे 400 ग्रॅम प्रति बॅरल एका एकरसाठी वापरावं, जेणेकरून 100% तणांचा नाश तर होईलच होईल, पण दोन पैसे शेतकऱ्यांची पण बचत होईल, कारण इतर तणनाशकांपेक्षा ते थोडंसं शेतकऱ्यांना स्वस्तात पडतं.
हम्म. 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 बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची मगाशी प्रतिक्रिया आपण घेतली. शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी या प्रोडक्टबद्दल सांगितलं की अतिशय महत्त्वाचं आणि शेतकऱ्याला फायदेशीर असणारे हे प्रोडक्ट आहे. त्यामुळं या संदर्भात आपण कृषी सेवा देणारे जे आपले भोसले साहेब आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपण आता संवाद साधला आहे आणि शेतकरी प्रामुख्यानं आपल्याला तणाविषयी अडचण सांगतोय. तर आताचा भोसले आपल्या कामतीमध्ये दुकान आहे, यांच्या दुकानामध्ये जाऊन हे प्रोडक्ट आपण खरेदी करू शकता आणि आपल्या शेतामध्ये तणाचा नायनाट करू शकता. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कामती.